नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेक्निकल गुरुवर्य असं पूर्वी नाव असलेलं आणि आता आपण त्याचं नाव टेक्नॉलॉजी फॉर टीचर्स ठेवलेलं आहे. तर या चॅनलमध्ये आपण विविध शैक्षणिक व्हिडिओ अपलोड करत असतो. तसेच त्याबरोबरच आज आपण अशा व्यक्तिमत्वाची माहिती घेणार आहोत की ज्यांनी आपल्या शाळेला मिळणाऱ्या पोषण आहाराची तरतूद आप आपल्या शाळेत परसबाग निर्माण करून केलेली आहे. आणि अशा अद्भुत अशा जीप शाळा बेटांगळीपाडा येथे आपण आज जाणार आहोत आणि तेथील माहिती विजय मनाळ सर व सालकर सर तसेच केंद्रप्रमुख कृष्णा गुरोडे सर यांच्याकडून घेणार आहोत. चला तर जाऊया. त्यापूर्वी हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्हाला लाईक करायला विसरू नका व चॅनल सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.
तर मित्रांनो, आज आपण बेटांगळीपाडा येथे जात आहोत. इकडे अभिमन्यू सर आहेत, हे बघा हेल्मेट घातलेले. <laughs> चला निघूया आपण.
जीपशाळा बेटांगळीपाडा ही शाळा डहाणू कासवा रोडवर दळवीपाडा इथून टर्न घेऊन आपण सरळ जाऊ शकतो. जाण्यास चांगला डांबरी रस्ता आहे. थोडे खड्डे वगैरे असतील काही वेळ, तेवढे तर तुम्हाला पाहावे लागतील, कारण ह्या शाळा थोड्याशा दुर्गम भागात आहेत. आणि इथे ज्या शिक्षकांनी मेहनत घेतली आहे असे विजय मनाळ सर, अतिशय उपक्रमशील शिक्षक आणि त्यांच्या परसबागेचा जो उपक्रम आम्ही पाहिला, ऐकलं आहे त्याबद्दल त्याबद्दल आज प्रत्यक्ष पाहावयास मिळत आहे. आज आम्ही तिसऱ्या टॅग मीटिंगसाठी तेथे जमणार आहोत. त्यापूर्वी टॅगच्या पूर्वी आम्ही पूर्ण परसबाग वगैरे पाहून त्यानंतर आम्ही टॅग मीटिंग घेणार आहोत. तर
मग काय झालं सर? बॅग कुठं? पालक आहे नाही? अच्छा अच्छा.
आता भाव वाढलाय कुठे?
दुधी.
हे कोणतं पीक लावलं सर?
मिरची मिरची.
मिरची. हा, मिरची ते टोमॅटो पण आहेत. ते मध्ये दुधी ठेवले तेच का?
नाही, ते ऑटोमॅटिक आले सर ते. ते मागच्या वर्षीची बिया उगल्या तिथं या चार पाच पलीकडून लावलेलं आहे.
ऑटोमॅटिक. अच्छा अच्छा. आणि हे मध्ये हे मध्ये काय आहे?
ते पालकचं बी आहे.
बी आहे का?
हा, पालकला बी आलाय.
याला पालकचं बी कधी बघितलं नव्हतं राव.
हा, ते पालकचाच बी.
हम्म.
माठ पण आहे, माठ.
हम्म, माठ.
भाजी पण मस्त आहे, फार भारी लागते माठ भाजी.
हे का माठ? ही माठ भाजीच नाही,
हो, माठ भाजी.
वेगवेगळ्या कलरमध्ये.
फार वेळेस खाल्ली आम्ही. मी फार वेळेस नेली.
हे टोमॅटो तर भारी लागले.
गावरान टमाटर.
हम्म,
मला तर बाजरीची भाकरी सोबत फार आवडते.
दिसायला.
मस्त लागते, एकदम टेस्टी.
हा, ते कमी आले का पीक?
मग ते घरी स्वतःच मला आहे
हा, भाजी नाही, नुसती भाजी खाऊ नाही वाटत. याला बाजरीच्या भाकरी पिठाच्या त्यात टाकून मस्त त्याचा रस टाकायचा पाण्याच्या ऐवजी.
टॅग मेंबर्स
तिकडे सर मला
तिकडं आहे का? जरा यांच्याशी बोलू आपण.
एकदम टेस्टी लागते पराठा. आणि तिकडे आहे सर दुधी वगैरे.
मुलाखत का?
मुलाखत. नमस्कार. आज आपण रणकोळ केंद्रातील बेटांगळीपाडा बेटांगळीपाडा येथील शाळेतील परसबागेमध्ये आहोत. तर या परसबागेचे निर्माते विजय विजय मनाळ सर व केंद्राचे केंद्रप्रमुख गुरुडे सर इथे आहेत. थोडा आपण त्यांना प्रश्न विचारूया. विजय सर, प्रथम मी गुरुडे सरांना प्रश्न विचारू, जरा थोडासा आपला संवाद होईल सर, थोडाशी या. <clears throat> तर आज आपण टॅगच्या निमित्तानं, टॅग म्हणजे टीचर्स ॲक्टिव्हिटी ग्रुप तेजसच्या निमित्ताने या शाळेमध्ये आलो आणि ही शाळा पाहून अक्षरशः डोळ्याचे पारणे फिटलेले आहेत, कारण अशा प्रकारचे उत्पादक शाळा आजपर्यंत आपल्या पाहण्यात नव्हती. तर गुरुडे सर, तुम्ही या केंद्राचे केंद्रप्रमुख किंवा कुटुंब प्रमुख म्हणून तुम्हाला या शाळेबद्दल काय वाटतं, थोडं आपलं मत द्यावं.
अ, शाळा तशी फारच सुंदर आहे.
हं,
अ, जेव्हा जेव्हा या शाळेला मी भेट देतो ना, तेव्हा त्या सरांशी बोलतो. सरांचे हे उपक्रम चाललेलेच असतात. त्या उपक्रमाच्या याच्या सरांशी बोलतो तेव्हा की सर तुम्ही कसं काय केलं?
हं.
तर त्यांचे मुळात प्रेरणाच आहे. त्यांच्या घरी शेती आहे ना, तर शेती ते स्वतः करतात, त्यांचे भाऊ करतात.
हं, हं, हं. बरं
तर त्यांना त्याच्यातून प्रेरणा आहे. तर तसंच त्यांनी शाळेत करण्याचं ठरवलं आणि पोषण आहारामध्ये भाजीपाला वगैरे कसा, आता त्या भाजीपाला त्याचा वापर पोषण आहारामध्ये कसा काय करता येईल, तर त्या हिशोबाने पण त्यांनी इथे शेती लागवड सुरू केलेली आहे.
बरं. हं, हं.
तर जसं जसं सूचना देतो त्या पद्धतीने ते करतात.
बरोबर. तर आपल्या इकडे आपल्या सर्व केंद्रामध्ये सुद्धा असा उपक्रम राबवता येईल आणि खूप चांगला उपक्रम आहे. तर मी मनाळ सरांकडे येतो.
सर, या उपक्रमाची सुरुवात कशी झाली?
अ, दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे स्थलांतर भरपूर असतं.
हं.
मग स्थलांतरामुळे काय होतं, अ, सर्व मुलं जा म्हणजे आईवडिलांसोबत वीट वीटभट्टीवर जातात.
हं.
मग त्यामुळं काय होतं, अ, त्यांचं जेवणा खावण्याचा प्रॉब्लेम असतो. आईवडिलां आजी आजोबांकडे जर मुलांना ठेवलं तर त्यांचे आईबाप मला सांगायचे की आमची मुलं जेवणार कुठे, एक वेळेस जे वाढ. मग मी विचार केला की आपल्याकडे सर्व पाणी वगैरे व्यवस्था, नळ वगैरे फिटिंग सर्व झालेली आहेत. मग आपण लावण्यास समजा भाजीपाला लागवड केली आणि तेच जर मुलांना पोषण आहारात दिलं तर त्यांना प प स स्वतःला खायला पण मिळेल आणि घरी न्यायला पण मिळेल. आणि मग त्याच्यातूनच ही परसबागेची संकल्पना आम्हाला सुचली आणि हा उपक्रम आम्हाला शाळेत घ्यावासा वाटला.
हं, हं.
आणि मग त्यामुळेच आम्ही सर्व पालक, मेथी, दुधी, मिरची, टोमॅटो सर्व वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला लागवड केला.
हं. हं.
शाळेमध्ये पोषण आहारामध्ये दररोज जवळपास जो आपण विकत आणू शकत नाही असा पन्नास शंभर रुपयाचा जो आपण विकत आणू शकत नाही तो भाजीपाला त्यांना फुकटमध्ये मिळायला लागला.
हं.
आणि मुलांनी मेहनत केली, आम्ही फक्त मार्गदर्शन केलं आणि त्यांचं त्यांना फळ मिळालं.
बरं.
त्यांचं त्याच्यातून पोषण झालं. शालेय पोषण आहारा अंतर्गत त्यांना खूप प्रक चांगल्या प्रकारे सकस आहार मिळायला लागला आणि मुलं रमली.
हं.
आणि मग त्यामुळे आज पटसंख्या आमची <clears throat> अडतीस होती, तर अडतीस आहे, तर त्यापैकी बत्तीस मुलं आज थांबलेली आहेत आणि पहिलीची मुलं फक्त स्थलांतर झालेली आहेत.
म्हणजे स्थलांतरित मुलांचा प्रश्न तो या मार्गाने निकाली लागला, कारण पालकांनाही वाटतं की त्यांचं पोषण इथे व्यवस्थित होतं.
आणि हो हां हो नाही मग पा कधी ज्यावेळेस मकर संक्रांतीला काही पालक मला येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं की त्यांनी बघितले सर्व बाग अगोदर जाऊन आणि मग त्या त्यावेळेस मेथी, पालक, दुधी सर्व भाजीपाला उगवलेला होता.
हं.
त्यांनी बघितलं, स्वतः पोषण आहार बघितला, त्यावेळेस त्यांना खूप आनंद वाटला आणि त्यांनी स्वतः सांगितलं की सर तुमच्यामुळे आमच्या मुलांचा इथं दुपारच्या वेळेची जेव दुपारच्या वेळेच्या जेवणाची सोय तर झालीच, पण एक्स्ट्रा भाजीपाला जो होतो तो तुम्ही घरी पण देता, त्यामुळे आमच्या संध्याकाळच्या मुलं संध्याकाळच्या भाजीपाल्याची सोय तुम्ही शाळेत केली.
हं, हं.
मग त्यातून एक वेगळाच आनंद मिळतो, समाधान मिळतं, काम केल्याची पावती मिळते.
बरं. काय कालावधी काय असतो तुमचा म्हणजे हे पूर्ण लागवडीचा?
डिसेंबरपासून डिसेंबर ते नोव्हेंबर म्हणजे आपल्या दिवाळी सुट्टीहून आल्यानंतर दिवाळी सुट्टीहून आल्यानंतर मग नोव्हेंबर महिना किंवा डिसेंबर महिन्यामध्ये लागवड चालू करतो.
हं.
तर डिसेंबर जानेवारी ते आपला मेपर्यंत, जोपर्यंत शाळा चालू असते तोपर्यंत उन्हाळी सुट्टीपर्यंत आमचा कालावधी असतो.
हं, हं. तर विद्यार्थ्यांच्या म्हणजे शारीरिक याच्यामध्ये क्षमतेमध्ये किंवा वजनामध्ये त्यांच्या एकंदरीत आरोग्यामध्ये काय काय परिणाम दिसून आला तुम्हाला या काला कालावधी दरम्यान?
मग सकस आहार मिळाल्यामुळं काय झालं, त्यांची शारीरिक तंदुरुस्ती वाढली आणि सर्व त्यांना शेतीचं ज्ञान झालं.
हं, हं. हं.
स्वतः मुलं येतं खोदकाम करतात, स्वतः बी लागवड करतात, पाणी देतात, वाफे कसे बनवायचे ते त्यांना समजतं.
हं, हं.
आणि कारण भाऊ आणि शारीरिक शिक्षण याला वेगळं शिकवण्याची काही गरज पडत नाही.
हं, हं.
याच्यामध्ये त्यांचा ऑटोमॅटिक त्या दोन विषयांचा अभ्यास होऊन जातो. आणि त्यांना कृतीतून ज्ञान केल्यामुळं काय होईल, पुढे कधीच त्यांना अडचण पडणार नाही. घरी जरी उद्या जरी ते शिकले नाहीत, काही मुलं जर शिकली नाही, काही शिकली, तर जे शिकले नाहीत ना त्यांनी स्वतःची शेती जर चांगली केली तर त्यांना त्याच्यातून उत्पन्नाचं साधन मिळेल, आर्थिक मार्ग मिळेल आणि त्यांचा स्वतःचा विकास करतील, परिवाराचा विकास करतील.
बरोबर. हं. बरोबर. म्हणजे शिक्षणाबरोबर जीवन शिक्षण तुम्ही या शाळेत देताय.
हो हो
तर थोडी छोटीशी आपण एक परेड करूया तुमच्या परसबागेची.
Okay sir.
हां, तुम्ही जरा माहिती द्याल आम्हाला?
हा पालक आहे आणि ह्या पालक भाजीमध्ये आम्ही एकदाच पालक भाजी लावली, पण त्याला कापून कापून आज तिसऱ्या वेळेस आणि आलेला आहे आता.
हं, हं. अच्छा. अच्छा.
हां, आम्ही फक्त नॉर्मल खत देतो याला आणि याला जास्तीत जास्त सेंद्रिय खताचा वापर केला जातो.
हं, हं.
इथं गांडूळ खत प्रोजेक्ट राबवलेला आहे, त्याच्यातलंच खत इथं वापरलेलं जातं.
कुठे? हां. अच्छा, गांडूळ खत प्रोजेक्ट पण आहे. ही केळी का?
हो, हां, ही केळी आहे.
अच्छा.
इथं दरवर्षी जी केळी येते ती त्यांना दिली जाते.
तर हे कचरा वगैरे.
इथे गांडूळ खत आणि कंपोस्ट खत, बागेतलं सर्व पालापाचोळा आणि सगळं कचरा त्याच्यामध्ये आणून टाकला जातो आणि त्याच्यात पाणी सोडलं जातं आणि मग त्याच्यातून त्यांना गांडुळांना खायला ऑटोमॅटिक मिळतं आणि मग त्याच तेच खत बागेसाठी सेंद्रिय पद्धतीसाठी वापरलं जातं.
हं, हं. हं, हं. सेंद्रिय पद्धतीची शेती आहे.
हो
हे दुधी लावले का?
हो.
<clears throat> नमस्कार आबंदे सर.
नमस्कार.
तुम्ही द्या सर माहिती काय काय अशी.
डिसेंबर महिन्यात लावलेला हा दुधी आहे.
हं,
आता याला दरवर्षी आपलं याला फार दुधी येतात.
हं.
आता चांगल्या प्रकारे दुधी आलेले आहेत
होय होय.
आणि ह्या दुधीचा वापर दररोज भाजी शालेय पोषण आहारच्या भाजीमध्ये केला जातो.
छान.
आणि पुढे
हे काय पालक बीज ना?
ही हां हे पालक बी बी आहे, ज्या हो हे पालकाचं बी आहे, याचाच वापर आपण पुढच्या वर्षीच्या भाजीसाठी करतो.
हां हां. पालकाचं बी बघितलं नाही बऱ्याच लोकांनी. हं.
ही माठ भाजी आहे, हिचा वापरसुद्धा दैनंदिन शालेय पोषण आहारात केला जातो.
बरोबर. हं, हं.
ह्या ज्या मिरच्या आहेत ह्यातल्या चांगल्या चांगल्या मिरच्या झालेल्या मिरच्या चांगल्या तयार दहा बारा मिरच्या दररोज बा पोषण आहारामध्ये वापरल्या जातात.
बरोबर. वा,
आणि ही टोमॅटो आहे.
<clears throat> भरपूर टोमॅटो आलाय.
हो, आज चाळीस ते पन्नास रुपये किलो टोमॅटो आहेत. आपण तो विकत आणू शकत नाही, पण त्यामुळे हा आपला फायदाच आहे.
हो हो, भाव वाढलाय. बरोबर बरोबर. आज टोमॅटोचे भाव गगनाला भिडलेत. हे पण दुधीच का? हे काय दुधीचं वेल आहे.
हा तो दुधीचा वेल आहे
शाळेच्याच आवारामध्ये सर्व बनवलेलं आहे.
आणि हा दुधीचा पूर्ण इथं वाडा आहे केलेला.
बरं बरं बरं.
आणि ह्या दुधीमधून दररोज चार ते पाच दुधी शालेय पोषण आहारामध्ये आपल्याला मिळतात.
हं, हं, हं.
आमची संलग्न शाळा ज्या आहेत त्यांनासुद्धा आम्ही सांगितलं आहे कालच की आम्ही आमच्याकडे एक्स्ट्रा झालेली दुधी तुम्हाला पण भेट म्हणून देऊ.
वा वा वा. बरोबर बरोबर. म्हणजे तुमच्या शाळेबरोबर दुसऱ्या शाळांचं सुद्धा पाण्याची छान व्यवस्था केली.
हो, हां, पाईपलाईन केलेले असल्यामुळे पाण्याचे काही टेन्शन नाही.
चांगलं आहे.
मुलांना फक्त कॉक फिरवायचं, नळ नळ फिरवायचं काम.
पालकांची काय मदत होते तुम्हाला या दरम्यान?
पालकांचं म्हणजे पालकांचं सहकार्याशिवाय हे होऊच शकत नाही. कारण कसं आपण किती लागवड केली आणि जर ते जर काढून नेलं कोणी आपण शा घरी गेल्यानंतर त्याचा काय उपयोग होणार नाही.
हं, हं. बरोबर. हो.
त्यामुळे कसं पालकांचं सहकार्य फार आहे आमच्याकडे. त्यांनी कंपाऊंड करायला पण आम्हाला मदत केली, शाळेत व्यवस्था झाडं कापण्यापासून छाटण्यापासून सगळी मदत करतात.
हं, हं.
मग त्यांच्या सहकार्यामुळे त्यांना त्यांना माहिती आहे की आमच्याच मुलांना सर्व मिळतं, त्यामुळे ते कधीच कोणाला म्हणजे एक दुधी तरी तोडून येणार नाही, कधी काही
बरोबर.
नाही नाही सहज तोडून देत नाही.
नाही, म्हणजे चोरी वगैरे प्रकार काहीच नाही.
हं.
पालक पालक शाळेवर खुश आहेत आणि शाळा पालकावर खुश आहे.
बरोबर. हं, हं.
म्हणजे शाळा आणि पालकांचा संबंध चांगला आहे म्हणूनच हे पाहायला मिळतंय, नाही तर मग इथं एक वेलसुद्धा पाहायला मिळालं नसतं.
नाही, छान आहे. बरोबर. तुमची बदली झाली का?
नाही, पुढच्या वर्षी.
नाही ना? म्हणजे अजून पण तुम्ही पुढं आहात इथे आणि या दरम्यान खूप चांगला हा प्रोजेक्ट आहे.
हो, पुढच्या वर्षी होईल.
आणि खरं तर पालघरमध्ये जे शैक्षणिक उपक्रम राबवतात त्याबरोबर हा जो जे स्वतः शेतकरी आहात आणि शेतकरी असून तुमची शेतकरी जे काम करण्याची प्रवृत्ती आहे ती शाळेमध्ये सुद्धा तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये रुजवलीत आणि पालघरमधले हे असंख्य न दिसणारे जे हिरे आहेत त्यापैकी एक तुम्ही आहात. तुमच्या या सर्व परसबागेला भेट देऊन खूप आनंद झाला आणि सर्व जे आता पाहणारे आहेत, आपण हा व्हिडिओ टाकणार आहोत यूट्यूबवर, तर त्यांनासुद्धा एक प्रेरणादायी हा अनुभव आहे.
धन्यवाद.
त्यासाठी तुमचे खूप आभार, धन्यवाद.